या ठिकाणी Kudal नाबोरवाडी ते रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. गेल्या 20 वर्ष 25 वर्षापूर्वी तेथील रेल्वे कॉन्ट्रॅक्टर संघा यांनी तो रोड केलेला होता. त्यानंतर रेल्वेने त्या रोडकडे अक्षरशः दुर्लक्ष केलं. आज तिथून रिक्षा असून येतात, म्हणजे अक्षरशः प्रवाशांची हेळसांड होते. कारण मालवणवरून येणारा एवढा पर्यटक असतो की त्या ठिकाणी पर्यटन जात असतो किंवा चाकरमानी येत असतात. आता गणपतीच्या तोंडावर तर अक्षरशः चाळण झालेली आहे. आणि या ठिकाणी म्हणजे रेल्वे रिक्षावाले पण त्या ठिकाणी प्रवाशांना घेऊन यायला नकार देतात. याची गांभीर्याने दखल रेल्वे प्रशासनाने घ्यावी. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी तो रेल्वेच्या अखत्यारीत येतात असं रेल्वेवाले BNC असो किंवा जिल्हा यांना सांगतात. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की Kudal नाबोरवाडी तो साई मंदिर रस्ता हा सुद्धा रेल्वेच्या अखत्यारीत होता, पण तो रस्ता गेल्या 6-7 वर्षापूर्वी PMJSYने केला. कारण तो रेल्वेने अथॉरिटी ती दिली होती कोणाला की या PMJSYला. तशीच अथॉरिटी जर रेल्वेने क्षमता नसेल, रेल्वेची रस्ता करण्याची क्षमता, त्यांनी जिल्हा परिषद किंवा PW आपली अथॉरिटी द्यावी व तो रस्ता पूर्ण करून घ्यावा, जेणेकरून प्रवाशांची गैरसोय करू नये. कारण आता तुम्ही रेल्वेचा प्रवास बघितला, तुमची तिकीटं एवढी महाग होत आहेत, सगळे कुठे रेल्वेला तुमच्या वाव नसतो, लोकांना तिकीटं भेटत नाही. मग ही अवस्था का, हे दुर्दैव का? म्हणून त्या रेल्वे प्रशासनाला मी विनंती करतो, त्या भविष्यात आता प्रचंड भडका जनता रस्त्यावर उतरेल, त्यापूर्वी ते चतुर्थीपूर्वी काय डागडुजी करावी व रस्ता लोकांना उपलब्ध करून द्यावा.
पूर्ण अगदी वाट लागान गेली आसा आनी हे कोण काय बघणार पण नाही. रेल्वे स्टेशनवाले त्यांच्या हद्दीत जाता, कारण त्यांच्याशिवाय हे बाकीचे कोण रस्तो करू हे बघूच नाही. रेल्वे स्टेशनवाले काय याची ताकद घेणार नाही, ते म्हणतात आपण काय करू असा येतो जातो जाऊन दे.
पण आता तुमची काय मागणी असतली?
निदान हे रस्तो तरी चतुर्थीपर्यंत तरी व्यवस्थित होऊ दे. बाकी काय. आणि लोकांची तरी आता इतकं अडथळो नाही तर हे काय कोण येतो, कोणतरी पेशंट असतलो, कोण काय असतलो, कोणाक मणक्याचो त्रास असतलो काय, ह्या रस्त्यान कशे गाडी येतलो येतलो आम्ही.
काय माहिती आहे, पॅसेंजरला त्रास होतोय, खड्ड्याला गाडीला त्रास होतोय आणि हे रेल्वेची जागा असल्यामुळे ते करायला बघत नाही. आणि आम्ही करायला पण सांगितलं तिकडे फुलं घालतो तर ते म्हणतात नाही, गव्हर्नमेंटचं आहे, ते करायला मिळणार नाही रेल्वे गव्हर्नमेंट, असं म्हणणं आहे.
खड्डे पडले जे हे, या खड्ड्याचा काय त्रास होतोय तुम्हाला?
त्रास भरपूर होतोय.
काय नेमकं म्हणणं आहे म्हणजे या
खड्ड्यामुळे आमची गाडी वगैरे सगळे नुकसान होते गाडीचं.
आणि जे मागे हे बसतात ते ग्राहक?
ते सीटवाले आम्हाला पण बडबडतात, बसतात.
काय काय त्रास होतो अजून, म्हणजे अचानक जायचं असेल तर?
नंतर काय असं उलटं हलायला होतं, हे होतं, झुलायला होतं आतमध्ये.
काय मागणी काय?
आम्ही रस्ता करावा, आमची मागणी केव्हापासून आहे.